हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Mango ice cream करणार आहोत. तर त्यासाठी बघा मी म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतले आणि कढईमध्ये तापायला ठेवले. आता अर्धा लिटर दूध आहे, तर हे 2 ग्लास दूध आहे. तर 2 ग्लासाचं 1 ग्लास दूध करून घ्यायचं, म्हणजे आटवून आटवून घ्यायचं. आता हे दूध चांगलं उकळू द्यायचं आपल्याला. हे बघा, ही अशी साय येते ना, ती साय अशी मोडत मोडत त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तीनच साहित्यामध्ये बनवणार आहोत आपण Mango ice cream. ही मँगो कट करून घेते मँगोचा पल्प करण्यासाठी. बघा असं कट करून घेतलं सगळं. मी 2 हापूस आंबे घेतले, त्याचं सर्व वरचं कवर काढून असे छोटे छोटे पीस करून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये मला हे बारीक करण्यासाठी. जेवढं निघेल ना कोळीपासून तेवढं काढून घ्यायचं, शक्य असेल तेवढं. हे बघा मी एवढं करून घेतलं. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मिक्सरचं पॉट घेतलं, आता याच्यामध्ये हा पल्प टाकून घेते आणि तो आता बारीक करून घेते. आता हे बघा बारीक केलं, यात काहीच टाकलं नाही, दूध पाणी वगैरे काहीच टाकलं नाही, असंच केलं. आता काढून घेते एका वाटीमध्ये. इकडे आपलं दूध पण चांगलं आहे. हे बघा तीन साहित्यामध्ये आपण Mango ice cream करतो. तर साखर घेतली 1 वाटी, मँगो पल्प घेतला 1 वाटी, हापूस आंब्याचा पल्प ह्या जर तुम कोणत्याही आंब्याचा घेतला तरी चालेल. आता आपण दूध उकळलं ना, याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर टाकल्यानंतर दूध हे परत पातळ होईल. तर आता हे परत अजून उकळून घ्यायचं, थोडं घट्ट करून घ्यायचं. टाकल्यानंतर बघा दुधाचा कलर चेंज झाला. आता साखर पूर्ण मेल्ट झाली. आता दूध पण बऱ्यापैकी आटले, आता निम्म झाले. आता मी ना हे उतरवून घेते आणि थंड करायला ठेवते. आता थंड झाल्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. हे बघा असं घट्ट झालं एकदम असं.
दूध उतरवून घेते गॅसवरून आणि थंड करायला ठेवते. आता पूर्ण थंड झाल्यानंतर पुढची प्रोसेस करू. झालंय बघा दूध पूर्णतः थंड आणि बघा असं घट्ट पण झाले आता. पहिलं कसं पातळ वाटत होतं ना, आता घट्ट झालं आहे. आता याच्यामध्ये आपण ना हा पल्प सगळा मँगो पल्प सर्व मिक्स करून घेऊया. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आता मँगो पल्प. मी हापूस आंबा घेतला, तुम्ही दुसरा कोणता पण असा दशावाला आंबा घेतला ना तर तो असा याच्यामध्ये चाळणीने चाळून त्याचा पल्प घ्यायचा, म्हणजे मग त्याच्यात ते असे केस वगैरे असे आंब्याचे केस असतात ना ते लागणार नाही वगैरे. बघा असं छान झालं घट्ट. आता चांगलं फेटून फेटून पूर्ण पल्प त्या दुधामध्ये मिक्स करून घेतलं. हे बघा, इतकंच आपल्याला घट्ट हवं होतं. छान झालं बघा, झालं आहे बघा चांगलं असं फेटून आता पूर्णतः मिक्स झालं बघा. आता मी icecreamचे मोल्ड घेते भरण्यासाठी. मोल्डमध्ये आता icecream भरून ठेवते मी. हे बघा असं भरून घेते बघा मोल्ड. आता याला ना फॉईल पेपर लावून घेते वरून, म्हणजे याला बर्फाचं क्रिस्टल नको जमा व्हायला याच्यात. लावून त्याला रबर लावून घेते असं, आणि याला ना असं छोटा कट देते. आणि याच्यामध्ये असे काडी रोवून घ्यायची असे. अशा प्रकारे सर्व याला मोल्डला लावून घेते मी.
सगळे मोल्ड भरून झालेत बघा असे. आता हे ना 8 ते 10 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देते रात्रभर. मग सकाळी बघू आपली Mango ice cream कशी तयार होते ते. दुसऱ्या दिवशी आपले कसं icecream झालं बघूया आपण आता. हे बघ, रबर काढून घेते, वरचं पण काढून घेते. किती सुरेख झालं ना. आता याला असं हाताने असं हे करून घेते, घासून घेते, रब करून घेते. असं रब करून घ्यायचं, असं फिरून घ्यायचं. बघा किती सुरेख झाले Mango ice cream, छान झाले ना एकदम मस्त असे. हे बघ, अशा प्रकारे मी सर्व काढून घेते आता icecream. असं पाण्यात पण डीप करून थोडंसं घ्यायचं आणि असं हाताने करायचं. हे बघा, तीनच साहित्यामध्ये आपलं icecream ready, mango ice cream ready. बघा आपल्या सगळ्या Mango ice cream किती सुरेख झाल्यात बघा, एकदम छान झाले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.